Adhira activity तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे.
कुठे निघाली अधिरा?
बाबांच्या घरी.
बाबांच्या घरी?
हा, तळेगावला.
कशाला? कशाला?
पाया पडाय.
ए
ये.
चला.
चला, ते पुढे बसला.
ओके, पडशील पडशील.
हे.
पाऊस उघडलाय, त्यामुळे आम्ही आता निघालेलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी. अशी कमानी आहे इथे. तर आता आम्ही इथं आलेलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान. अधिरा पाया पडते.
पाया पडून त्यांचा.
इथून एंट्री होते आत जाण्यासाठी. ही फ्रंट साईड आहे निवासस्थानाची.
शिवाजी महाराज, शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज आहेत. हा.
शिवाजी महाराज.
आत आल्यावरती अधिरा आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीच्या पाया पडलो. खूप सुंदर मूर्ती आहे तिथे. अधिरा बघा कशी पाया पडते. खूप सुंदर फोटो आहे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. इथे MPSC वगैरे करणारे मुलं अभ्यास करतात. खूप शांतता असते इकडे. इथे पण छान मूर्ती आहे. अधिरा पाया पडते मूर्तीच्या. इथे एक फोटो आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. इथे एक मूर्ती आहे मोठी. अधिरा पाया पडते. तिचे पप्पा पण त्या मूर्तीच्या पाया पडतात. खूप शांतता आहे इकडे. खूप सावकाश पडशील अधिरा.
आता आम्ही बॅक साईडला आलेलो आहे. असं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान आणि इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांची मूर्ती आहे.
खूप छान. आईंच्या पण, आईच्या. Very good.
अधिराला इकडे खूप आवडतं. याआधी पण आम्ही तिला इकडे घेऊन आलो होतो. मुलांना आत्तापासूनच आपल्या महापुरुषांचे विचार सांगायला सुरुवात केली पाहिजे.
खूप सुंदर निवासस्थान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे.
आता आम्ही घरी जायला निघालो, कारण थोडा थोडा पाऊस येत होता. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, thank you.